तर पिवळी मटकी कशी बनवायची आज आपण शिकणार आहे. मटकी तर तुम्ही खूप प्रकारची खाल्ली आहे, पण पिवळी मटकी कशी बनवायची आज आपण शिकूया. तर फर्स्ट ऑफ ऑल शेंगदाणे घ्यायचे, भाजून घ्यायचे शेंगदाणे. तर तुमच्याकडं मटकी असेल ना तर मोड आलेली मटकी घ्यायची. मोड आलेली मटकी खूप भारी लागती खायला. तर फर्स्ट ऑफ ऑल मोड आलेली मटकी चांगल्यापैकी धुवून घ्यायची.
घ्यायचे.
तर मटकी आता इथं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा प्रोग्राम चालू आहे. तर मटकी चांगल्या प्रकारे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी, त्यातलं पाणी निथळून टाकावं. तर मटकी आता स्वच्छ पाण्याने धुतली गेलेली आहे. आणि जर दुसरीकडं तर इकडं शेंगदाणे पण आपले भाजून झाले आहे चांगल्या प्रकारे, काळेसर शेंगदाणे आपले झाले आहे. तर इकडं दुसरीकडे कांदे चिरायचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे इकडं सरळ उभा कांदा चिरायचं काम चालू आहे. सरळ उभा कांदा चिरून मटकी खूप भारी लागते. तर कधी पण तुम्ही कसा पण कांदा चिरू शकता तुमच्या पद्धतीनं, पण सरळ आणि उभा कांदा चिरल्यावर मटकीची टेस्ट भारी लागते. मटकीत कांदा चिरून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं उभा उभा कांदा चिरला आहे. तर इकडे एका साईडला आपण लसूण घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, मिरची घेतली आहे. तर या सर्वांना आपल्याला मिक्स करायचं. तर आपण याच्यात लसूण टाकला आहे, मिरच्या टाकल्या आहे, कोथिंबीर टाकली आणि आपण भाजलेले शेंगदाणे याच्यात टाकणार आहे आणि एक मसाला बनवून घेणार आहे याचा. तर इथं अशा प्रकारे आपला मसाला तयार झाला आहे. जसं मी आधी सांगितलं आहे की आपल्याला मसाल्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणा याला चांगल्या प्रकारे दळून घेतलं आहे आणि पाणी टाकून मिक्स करून दळून घेतल्यानंतर एक चांगल्या प्रकारे मसाला तयार झाला आहे आपला. तर आपण आता कढई तापवायला ठेवली आहे. 2 वरगळी आपण त्याला तेल टाकायचं पहिल्यांदा. गॅस चांगला हाय फ्लेमवर ठेवून तेल तापून द्यायचं. तर आपलं तेल चांगल्या प्रकारे तापलं आहे. आता त्यात आपल्याला मोहरी टाकायची. मोहरी चांगली उकळती आहे, दना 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 दना. आणि मोहरी नंतर आपल्याला टाकायचे आहे जिरे. जिऱ्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण चांगला आपला. शेंगदाणे पण टाकून घ्यायचे त्यात. शेंगदाण्याने खूप चांगली टेस्ट येते त्याला. आणि चांगल्या प्रकारे त्याला असं फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत शेंगदाण्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत चांगलं फ्राय करायचं आहे. तर आपले शेंगदाण्याचा कलर चांगल्या प्रकारे चेंज होतो आहे, तुम्ही बघू शकता. तर यानंतर आपल्याला टाकायचे आहे कांदा टाकायचा आहे त्यात. तर कांदा टाकला आहे आपण त्यात. कांदा पण चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण मसाला जेवढा परतन तेवढी टेस्ट चांगली आहे. तर आपला कांदा परततोय. तर कांदा परता परता नाही का आपण थोडंफार मीठ टाकावं, ज्याने की कांदा लवकर.
तर आपण त्याला मीठ टाकलं आहे, तर चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं. मिठाने लवकर परततो कांदा, तर आपला टाईम वेस्ट जास्त होत नाही. तर आपला कांदा चांगल्या प्रकारे परतत आला आहे. तर आपण यात मसाले टाकू. तर फर्स्ट आपण त्याच्यात टाकू शकतो हळद. हळद आपल्या चवीनुसार टाकायची. तर आता हळद परतून घेतल्यानंतर आता त्यात आपल्याला मसाला टाकायचा आहे, जो आपण वाटून घेतला आहे. तर मसाला चांगल्या प्रकारे त्यात परतून घ्यायचा, कारण जेवढा मसाला तुम्ही चांगल्या प्रकारे परतवशाल तेवढी चांगली टेस्ट होईल त्याची. तर आपला मसाला परततोय, तर याला चांगल्या प्रकारे परतून द्यायचं आहे. तर आपला मसाला चांगल्या प्रकारे परतला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यात मटकी टाकायची, मोड आलेली मटकी जी आपण धुवून घेतली आहे, तर त्याला टाकायचं आहे आपल्याला त्यात, आणि त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला त्यात मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे त्यात मिक्स करून. तर गॅस आपण यावेळेस मीडियम फ्लेमवर ठेवू शकतो. मीडियम फ्लेमवर ठेवून म्हणजे काय, ते जळणार नाही. तर मीडियम फ्लेमवर ठेवून गॅस चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे मटकीला. मसाला चांगला मिक्स झाला पाहिजे मटकीमध्ये. तर मटकी आपली चांगल्या प्रकारे शिजते आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यात पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला पाणी टाकून द्यायचं आहे त्यात आणि ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्या प्रकारे. तर आपण आता मटकी शिजवून घेतली आहे. शिजवून घेतल्यानंतर आपण काय केलं आहे, त्या मटकी जे शिजवलेले आहे त्यात पाणी टाकून दिलं आहे. तर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तुम्ही किती जणांचं बनवणार आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता त्यात. तर तुम्ही बघू शकता मी आता गॅस हाय फ्लेमला टाकला आहे आणि वरून त्यात अजून पाणी टाकलं आहे, कारण आमची रिक्वायरमेंट जास्त लोकांची आहे. तर तुम्ही बघू शकता मटकी आपली चांगल्या प्रकारे उकळती आहे आणि चांगल्या प्रकारे रेडी झाली आहे. तर त्यात आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकली आहे आपण, कोथिंबीर टाकून घ्यायची थोडीफार. आणि आता इकडे दुसरीकडे आपलं भाकरी बनवायचं काम चाललं आहे. तर पिवळी मटकी आणि भाकरी एक नंबर चव लागते. तर इकडं दुसरीकडे आपलं भाकरी बनवायचं काम चाललं आहे. तर भाकरीचं पीठ मळायचं काम चाललं आहे सध्या.
तर भाकरीचं पीठ असं मळून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. बघू शकता आपण कसं मळतोय भाकरीचं पीठ.
घ्यायचा.
तर भाकरीचा असं मळल्यानंतर गोळा करून घ्यायचा आहे प्रॉपर.
खाली थोडं पीठ टाकायचं.
तर पीठ टाकायचं आहे खाली. तर गोळा टाकून चांगल्या प्रकारे थापायचे आहे. तर आज आपण चुलीवर नाही तर गॅसवर भाकरी बनवणार आहे. तर तो आवाज बघा तुम्ही, किती भारी आवाज येतोय भाकरी बनवताना. तर अजून पीठ टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भाकर किती मोठी भाकर झाली आहे आणि खूप गोल प्रकारे झाली आहे भाकर. आणि दुसरीकडं तवा तापवायला ठेवला आहे, फुल फ्लेमला आपण तवा तापवायचा आहे. तवा तापला की त्यावर आपल्याला भाकर ठेवायची आहे. तर यावर आपल्याला भाकर टाकायची आहे आणि तिला असं वरून पाणी टाकायचं आहे. चांगल्या प्रकारे त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. साईडनी तिला काढून घ्यायचं. भाकर दुसऱ्या साईडने पलटून टाकायची आहे तिला. खालून थोडीफार भाजल्यानंतर तिला पलटून टाकायचं आहे आणि इकडं दुसरी भाकर करायला सुरू करायचं आहे. तर खालच्या बाजूला चांगल्या प्रकारे भाजली आहे भाकर, तिला तो तवा
त्याचं भाजायचं.
तर आता आपल्याला तो तवा काढून घ्यायचा आहे. काढून साईडला ठेवायचा. त्यावरली भाकरी घ्यायची आणि ती गॅसवर भाजायची.
खूप जपून भाजायची, नाही तर तुम्ही तुमचा हात भाजून घेशाल. तर कडाकडानी ती चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे भाकरी. तर अशा प्रकारे आपली भाकरी भाजून झाली आहे, पापुडा पण आला आहे. तर तुम्ही बघू शकता किती भारी भाकरी आली आहे, लगेच खाऊ वाटते. तर याच प्रकारे आपण अजून 3-4 भाकरी बनवणार आहे. तर ॲट लास्ट आपली भाकर आणि आपली भाजी तयार झाली आहे. तर मस्तपैकी लोणचं घ्यायचं, कांदा घ्यायची, भाकर घ्यायची, भाकर चुरायची, भाजी टाकायची, मस्तपणे खायचं.